नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पुढे ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या 3 मोठ्या मागण्या, त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या मागण्यावर या महिन्यात निर्णय होऊ शकतील. एक म्हणजे निवृत्तीचे वय. राज्य कर्मचाऱ्याचे निवृत्तीचे वय हे केंद्र सरकार व इतर 25 घटक राज्य तसेच राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी व अखिल भारतीय सेवेतील अधिकारीप्रमाणे 60 वर्ष करण्याची मागणीची दखल घेण्यात आली असून माननीय सचिवांच्याकडून सदर मागणीवर मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी शिफारस करण्यात आलेली आहे. वाढीव महागाई भत्ता. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% वाढीव महागाई भत्ता अनुज्ञा करणे अद्याप प्रलंबित आहे. महागाई भत्ता वाढीचा प्रस्ताव देखील तयार असून माननीय मुख्यमंत्री यांच्या मंजुरीसाठी पाठविण्यात आलेला असल्याची माहिती समोर आली आहे. घरभाडे भत्ता. सातव्या वेतन आयोगातील तरतुदीनुसार महागाईचे दर हे 50% अधिक होईल. त्यावेळी घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ अपेक्षित आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना माहीत जुलै 2024 पासून 3% महागाई भत्ता वाढ होणार असून त्यामुळे एकूण महागाई भत्ता हा 53% म्हणजेच 50% पेक्षा अधिक होणार आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सुधारित घरभाडे भत्ता वास्तव्याच्या ठिकाणानुसार 30%, 20% व 10% लागू करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष, महागाई भत्ता 3% थकबाकी आणि घरभाडे भत्ता वाढ संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.